दोन हजार चारच्या बद्दल मधी पवार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं की दोन हजार चारला जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री केला असता तर पक्ष फुटला असता. धादांत खोटं आहे, धादांत खोटं. आणि वातावरण त्या ठिकाणी चांगलं होतं. मगाशी जे काही प्रफुल्लभाईंनी सांगितलं, थोडंसं ओझरता उल्लेख भुजबळ साहेबांनी केला. मी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या देशातनं आलेल्या मान्यवरांना पण आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातनं आलेल्या माझ्या सहकाऱ्यांना पण सांगू इच्छितो, काही झालं तरी शिव शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सोडलेली नाही, पुढेही कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडणार नाही. जे मगाशी प्रफुल्लभाईंनी सांगितलं, मी प्रफुल्लभाई त्यावेळेस तिथं होतो आणि त्यावेळेस समोर नरेंद्रभाई आणि अमितभाई बसलेले होते, लड्डाजी पण होते, ते तिघं जण होते आणि आपण इकडे दोघं जण बसलो होतो. त्यावेळेस मी त्यांना स्पष्ट ह्या भाषेमध्ये सांगितलं की आमची शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे, आम्हाला तुमचा विकासाचा कामाचा ज्याचा उल्लेख धीरजनी भाषणामध्ये केला, विकास पुरुष म्हणून आम्ही तुमच्याकडे बघून आम्ही तुमच्याबरोबर सरकारमध्ये आलेलो आहे. राज्याचा विकास झाला पाहिजे, देशाचा विकास झाला पाहिजे, जगामध्ये देश पातळ जगामध्ये भारताचा नावलौकिक हा सर्व दूरपर्यंत वाढला गेला पाहिजे. कुणी आपल्याकडे वाकड्या नजरेने बघता कामा नये. कालच पुन्हा इस्रायलवर हल्ला झालेला आपण बघितला असेल, काल का परवाच झाला. म्हणजे अशा प्रकारच्या घटना अचानक कधी काय घडतं, रशिया किंवा युकेंद्राचं युक्रेनचं काय झालं हे पण आपण त्या ठिकाणी बघितलं. म्हणजे अशा घटना घडत असताना आपल्या आजूबाजूचे पण कुठं काही गडबड करणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्यात आली. परंतु मला आठवत आहे, आपल्यातल्या काही सहकारी मित्रांना आठवत असेल, आपण एकत्र काम करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे मंत्रालयाच्या पलीकडं, तिथून आपण देश बचाव संविधान बचाव असा एक मोर्चा काढला होता. आणि मी त्यावेळेस फारुख अब्दुल्ला वगैरे सगळ्यांना आपण बोलवलं होतं आणि सगळ्यांनी चालत जाऊन शिवाजी महाराजांच्या गेटवे ऑफ इंडियाच्या पुतळ्यापाशी आपण गेलो आणि तिथं त्याचा समारोप किती तिथं केला. मी नंतर काहींना विचारलं, देश बचाव संविधान बचाव हे कसं काय आलं? म्हणले नाही, त्याच्यामध्ये कधी कधी नरेटिव्ह सेट करावा लागतो, नरेटिव्ह सेट करावा लागतो. कुणी काही म्हणलेलं नव्हतं संविधान बदलायचं काही, आणि तसंच हे आत्ता झालं. आम्ही सगळेजण बेंबीच्या देठापासून सांगत होतो, अरे संविधान बदललं जाणार नाही, संविधान दिन साजरा करण्यात आलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचं काम काँग्रेसवाल्यांनी केलं, काँग्रेसवाल्यांनी त्यांचा निवडणुकीमध्ये पराभव केला वगैरे वगैरे वगैरे. परंतु लोक त्या ठिकाणी ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते आणि सांगण्याचा रामदास आठवले पण प्रयत्न करत होते, आम्ही पण सगळे प्रयत्न करत होतो. ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या वक्त्यांनी केला, त्यांनी सांगितलेले पण खरं आहे. आम्ही पण कांद्याच्याबद्दल विशेषतः माझ्या नाशिक, नंतर पुणे, नंतर अहमदनगर अशा काही जिल्ह्याशी संबंधित हा कांद्याचा विषय, तेव्हा पण मी मोदी साहेबांना सांगितलं की बाबा हे एक्सपोर्ट चालू करा. निवडणुका जाहीर झाल्या झाल्या एक्सपोर्ट चालू झाला असता तरी देखील यांनी तर मी त्या दिवशी नाशिकच्या सभेमध्ये मी सुनीलभाई सुनील तटकरे यांना, प्रफुल्लभाईंना सांगितलं की भुजबळ साहेबांना तिथं पक्षाच्या वतीने बोलायला संधी द्या. त्यांनी पत्र पण त्यांना दिलं. पण त्या एकेका गोष्टीचा उल्लेख काय होतं, पाच वर्ष किती काही काम केलं तर कधी फार लक्षात ठेवता असं नाही. आपल्या इथली शॉर्ट मेमरी जगात कुठं बघायला मिळणार नाही, अशी शॉर्ट मेमरी आपली भारतीयांची आहे, ही फॅक्ट आहे. त्याच्यावर त्या तीन चार महिन्यात काय चालतंय, पाच सहा महिन्यात, त्याच्यावरच इलेक्शनचा सगळा बाकीचं हे चालतं, म्हणजे काय होणार काय नाही होणार असं. आणि त्याबद्दल आपण सगळ्यांनी काळजी केली पाहिजे, घेतली पाहिजे. संघटना म्हणून निश्चितपणे आम्ही आमच्या स्तरावर त्या ठिकाणी काळजी घेऊच, ह्याबद्दल तीळमात्र शंका मनामध्ये कोणी बाळगू नका. पण एकंदरीत मला आठवत आहे, आम्ही ज्यावेळेस एकत्रपणे आपण काम करायचो त्यावेळेस कधीकधी आम्हाला सांगितलं जायचं, जरा शिवसेनेवर टोकाची भूमिका घ्या, शिवसेनेला ठोका, शिवसेनेवर त्या म्हणजे आपण एकत्र महाविकास आघाडीत असताना मी त्यांना विचारायचो काय, ते म्हणले शिवसेनेला ठोकल्यावर अल्पसंख्याकांना फार समाधान मिळतं, आनंद वाटतो, म्हणजे शिवसेनेला हे विरोध करतात. आणि ह्यावेळेस तर अल्पसंख्याक तर शिवसेनेबरोबरच जायला निघाला होता. म्हणजे काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही. त्या माझ्या बीड, जालना आणि परभणी ह्या जिल्ह्यात तर जातीवादावरच इलेक्शन गेलं, मराठा मराठेतर, म्हणजे काही काही गावामध्ये हेच सुरू झालं. म्हणजे अरे कुठं देश चाललाय, काय चाललंय, जग कुठं चाललंय, आपण कुठल्या अजून जातीपातीमध्ये कुठं अडकून बसतोय. ह्याही गोष्टी ज्यावेळेस आपण शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा म्हणतो, ह्या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढं जायचं म्हणतो, मनुस्मृती वगैरे भुजबळ साहेबांनी सांगितलं त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत आम्ही आपण सरकारमध्ये असेपर्यंत तरी तसं आपण कोणी होऊन देणार नाही, तुम्ही काळजीच करू नका. कारण माझं स्वतःचं दीपकशी पण बोलणं झालेलं आहे की सरकार, दीपक पण पूर्वाश्रमीचा राष्ट्रवादीचाच, आपणच त्याला आमदार केला आणि नंतरच्या काळात काही बदल झाला ती गोष्ट वेगळी. परंतु अशा पद्धतीनं कुठलंही ज्याच्यातून आपली जी काही ज्या विचारधारेतनं आपण सगळेजण पुढं चाललेलो आहोत. त्या विचारधारेला कुठंतरी ठेच पोचेल, तिथं कुठंतरी धक्का लागेल अशा पद्धतीनं मग त्याच्याबद्दल कितीही मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पा, पा, पाठीमागे येणार नाही, मागं हटणार नाही. ही पण गोष्ट मी आपल्या सगळ्यांना अतिशय स्पष्टपणे सांगतो. नाहीतर पुन्हा काहीतरी काहीतरी कुणीतरी कुणीतरी पुढ्या सोडायचं काम करतंय आणि नको ती चर्चा त्या ठिकाणी सुरू करतात. हे स्पष्ट सगळ्यांनी त्याच्याबद्दलची नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी अशा प्रकारची माझी आपल्याला सूचना आहे. आता हे पुण्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. खरं तर आर आर पाटीलच गृहमंत्री असताना डान्स बार बंदी वगैरे आपण कायदा केलेला होता. आता ते डान्स बार बंदी असेल, पब बंदी असेल, ऑर्केस्ट्रा बार बंदी असेल, ह्याच्याबद्दल पण एकदा फेरविचार करून कशा पद्धतीनं नियम कायदे करायचे आणि त्याच्यातून कुठल्याही परिस्थितीमध्ये जे सज्ञान नाहीत अशा मुलांना ज्या गोष्टी नको त्या मिळतात आणि पालकांचाही लक्ष नसतं आणि मग त्याच्यात निष्पाप काही तरुण तरुणींना पण स्वतःचा जीव गमवावा लागतो, ते पण अजिबात होता कामा नये. म्हणून जी काही पावलं उचलावी लागतील ती पावलं उचलली जातील, याही बद्दलची नोंद आपण सगळ्यांनी ह्या बैठकीच्या निमित्तानं घ्यावी. दुसरा एक विषय मला तुम्हाला सांगायचा होता, मी त्याचा साक्षीदार आहे, ह्याच्यातले बरेच इथं बसलेले त्याचे साक्षीदार आहेत. दोन हजार चारच्या बद्दल मधी पवार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं की दोन हजार चारला जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री केला असता तर पक्ष फुटला असता. धादांत खोटं आहे, धादांत खोटं. मी त्यावेळेस होतो, त्याच्यामध्ये आम्ही सगळेच जण होतो, त-, त-, भुजबळ साहेब होते, प्रफुल्लभाई होते, तटकरे साहेब होते, सगळे आम्ही होतो. उलट आम्हाला वाटत होतं ते करावं आणि मी तर त्यावेळेस मुख्यमंत्री पदाचा मध्ये इंटरेस्टेड नव्हतो त्यावेळेस. तर, तर त्यावेळेस मला वाटत होतं की भुजबळ साहेब त्या ठिकाणी होतील, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादी पक्ष पोहोचवण्याचं काम कुणी जर केलं असेल तर ते भुजबळ साहेबांनी केलं. ही गोष्ट कुणी नाकारू शकत नाही. आम्ही सगळेजण बघत होतो, प्रचंड म्हणजे पहिले अध्यक्ष पण होते आणि त्यांनी कशा कशा पद्धतीनं त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्याबद्दल बोलणं म्हणजे लोक म्हणायचे अरे बापरे आता ह्याचं काही खरं नाही, परंतु त्यांनी ते किनी प्रकरण आणि काय काय कोण टी काय आणि काय काय मी आता ते काही काढत नाही, परंतु ते सगळं काढलेलं होतं आणि त्याच्यातनं एक वातावरण असंच निर्माण झालं. पण एवढं वातावरण निर्माण होऊन देखील आपण अठ्ठावन्नलाच थांबलो आणि काँग्रेसचं प्रचाराला कुणी नव्हतं तरी ते पंच्याहत्तरला गेले आणि तिथली आपली संधी त्या ठिकाणी गेली. पण दोन हजार चारला पुन्हा सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं कामं केली आणि ती संधी आली.